दिनांक 15 मार्च रोजी इगतपुरी तालुक्यातील भंडारदरावाडी येथील जिल्हा परिषद शाळेचा नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी MP फाउंडेशनचे मितुल दमानी तसंच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या भंडारदरावाडी येथील ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात MP फाउंडेशनचे पदाधिकारी तसंच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची रथातून तसंच लेझिम संबळाच्या तालावर नाचत मिरवणूक काढण्यात आली. तसंच JCBवरून फुलांचा वर्षाव करण्यात आला. तसंच मान्यवरांचं औक्षण करण्यात आलं. यानंतर अतिथींच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच त्यानंतर महाराष्ट्र राज्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे व MP फाउंडेशनचे मितुल दमानी यांच्या हस्ते फीत कापून व कोनशिलेचं अनावरण करून शाळेच्या नूतन इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं प्रतिमा पूजन तसंच दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांनी भूषवलं. आलेल्या सर्व पाहुण्यांचे सत्कार करण्यात आले व मान्यवरांचं मनोगत झालं. यानंतर अध्यक्षीय भाषणात महाराष्ट्र राज्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं की शिक्षणाचा प्रकाश प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहीन. MP foundation आणि माझ्या विशेष प्रयत्नांतून निधी मिळवून टाकेद गटातील भंडारदरावाडी येथील संपूर्ण आदिवासी वाडीतील शाळा नव्यानं उभारण्याचा संकल्प पूर्णत्वास नेला आहे. ही वाडी नेहमीच आपल्यावर प्रेम करत आली, मात्र इथल्या मुलांसाठी शिक्षणाच्या सोयी सुविधांचा मोठा अभाव होता. शाळेची अवस्था अत्यंत दयनीय झाली होती. छप्पर गळत होतं, भिंती कोसळायच्या मार्गावर होत्या आणि शिक्षण घेणं कठीण बनलं होतं. पण आज सुविधांयुक्त, आधुनिक, सुरक्षित आणि सुंदर शाळा निर्माण झाली. शाळा बांधण्यासाठी निधी मिळवण्यात अडथळे आले, पण मी प्रत्येक संकटाला सामोरं जात हे काम सुरूच ठेवलं. गरज पडेल तेव्हा स्वखर्चातूनही मदत केली, पण काम थांबू दिलं नाही, कारण हाच मुलांच्या भविष्याचा मजबूत पाया आहे. आज या वाडीतील मुलांसाठी एक स्वप्न साकार झालंय. त्यांना शिक्षणाची संधी मिळणार आहे, त्यांचं भविष्य घडणार आहे आणि हे पाहून आनंद गगनात मावत नाही. ही फक्त सुरुवात आहे. शिक्षणाचा प्रकाश प्रत्येक कोपऱ्यात पोहोचवण्यासाठी मी सदैव कटिबद्ध असेल. व अध्यक्षीय भाषणानंतर नूतन इमारतीची किल्ली मुख्याध्यापक यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आली. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, मितुल दमानी, NR Surendra Swaran, Lions Jagdish Thakkar, Lions Nirav Thakkar, Lions Shrimati Minal Nirav Thakkar, Bhandardara Wadi sarpanch Sangeeta Ghorpade, उपसरपंच द्रौपदा चौरे, माजी सरपंच सारिका मदगे, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकीभाऊ जाधव, कमलाकर सांबरे, अरुण घोरपडे, नवनाथ झनकर, खंडेराव झनकर, भगवानभाऊ जुंद्रे, जीप सदस्य उदयभाऊ जाधव, माजी नगरसेवक सिन्नर सुनील गवळी, किसन कातोरे, भास्कर बेंडकोळी, सामाजिक कार्यकर्ते रतन नाना बांबले, नानाभाऊ भोसले, साहेबराव झनकर, कैलास दरेकर, प्रकाश गोडे इत्यादी उपस्थित होते. तसंच कार्यक्रमासाठी भंडारदरावाडी ग्रामस्थांनी भरपूर मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
त्यांचा ब्रँड आहे. एम्पथी फाउंडेशन म्हटलं की आपल्याला वळून बघावं लागत नाही, कामावर चक्कर मारण्याची गरज पडत नाही. त्यांच्या क्वालिटी, त्यांचा दर्जा, त्यांचं प्लॅनिंग, त्यांचे ठेकेदार, त्यांचे इंजिनियर्स हे अत्यंत उत्कृष्ट असं काम या ठिकाणी उभं करतात. हा मला स्वतःला फार मोठा अनुभव आहे. महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी खर्च केलेला आहे. इतर अनेक उपक्रमही ते राबवत असतात आणि लायन्स क्लब मुंबईच्या माध्यमातून या भागामध्ये 2-3 ठिकाणी त्यांनी पैसे या ठिकाणी दिलेले आहेत आणि ग्रामीण भागातल्या जनतेला सुविधा देण्यासाठी त्यांचाही मोठा योगदान, मोठं या ठिकाणी काम या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये असतं. त्यांनाही मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. आमच्या भंडारदरावाडी गावच्या कार्यकर्त्यांनी अगोदर सर्व शाळा निर्लेखन करून टाकली आणि विद्यार्थ्यांना बसायची सोय नव्हती. त्यामुळे कवटे सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आणि आमच्या ग्रामस्थ सहकारी मित्रांनी सातत्याने पाठपुरावा केला. मी अरुण पाटलाला पण या ठिकाणी सातत्याने सांगत आलो आणि सुंदरेश्वरम सर जे आहे इथं बसलेले त्यांना मी सुरुवातीपासून एक वर्षापासून पाठपुरावा करतो की माझ्या मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त भंडारदरावाडीला तुम्ही शाळा द्या, बाकी कुठे दिली तरी चालेल, नाही दिली तरी चालेल. कारण हे गाव तसं एक विचारच आहे, थोडं बिघडत चाललंय आता. काम झालं की लोक बिघडतात, काम काहीच नाही केलं की लोक टाळ्यावर राहतात. हा आता अनुभव यायला लागला दुर्दैवाने. पण काही जरी असलं तरी आमच्या विद्यार्थी मित्रांना सुविधा निर्माण करणं, चांगल्या शैक्षणिक सुविधा या ठिकाणी त्यांच्या पदरामध्ये पाडणं ही खऱ्या अर्थानं तालुक्याचा आमदार म्हणून, या भागाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी माझी प्राथमिक जबाबदारी आहे.
क्षेत्र में काम कर रहा है. आज तक हमने महाराष्ट्र विभिन्न जिलों में 255 से अधिक स्कूल बनाए और नासिक में ही हमने 65 स्कूल बनाए हैं आज तक. हमारी कोशिश ये रहेगी कि गांव के बच्चों को अच्छा शिक्षण मिले ताकि उनका शिक्षा की आवश्यकताएं पूरी हो सके. हर स्कूल में हम लड़कों और लड़कियों के लिए शौचालय बनाते हैं. बच्चों को सीखने के लिए हम कंप्यूटर देते हैं, कंप्यूटर और ई लर्निंग सुविधा भी हम देते हैं. हमारे सभी ट्रस्टी ग्रामीण परिवारों से आए हैं, इसलिए महाराष्ट्र के गांव के लिए काम करना अपना कर्तव्य लगता है हमें. हमारे लिए स्कूल बनाने एक बड़ा कदम है, लेकिन इसको स्वच्छ और सुरक्षित रखने की जिम्मेदारी आप सबकी है.
मैं शिक्षकन से निवेदन करता हूं कि स्कूल को हमेशा स्वच्छ बनाएं। पढ़ाई लिखाई के साथ साथ बच्चों को अच्छे संस्कार देना भी ज़रूरी है। सत्य, अहिंसा, समानता जैसे मूल्य बचपन से ही सिखाए जाएं ताकि ये बच्चे भविष्य में अच्छे नागरिक बन सकें। मैं भंडारदरा वाडी गांव के सभी लोगों का दिल से धन्यवाद करता हूं कि आपने हमें सेवा का अवसर दिया। धन्यवाद, शुक्रिया।
शाहबाज शेख, news 7 Marathi, Taked.